नमस्कार मंडळी, मी सोनम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. माझा हा sonamdeep values हा चॅनल मा मागील चार वर्षापासून मी चालवत आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या प पूजा कधी कोणी कशा कराव्यात या व्हिडिओपासून मी सुरुवात केलेली होती. पण काही कारणास्तव मला माझ्या मुलामुळे किंवा अदर काही कारणामुळे मला माझं चॅनल एकदम कंटिन्यू करता आलं नाही आहे. मी काही कंटिन्यू झाले होते चॅनलला माझ्या, पण काही यूट्यूबकडून कम्युनिटी गाईडलाईन्समुळे मला स्ट्राईक लागली. त्यांच्या लॉच्या हिशोबाने माझं जे चॅनल आहे ते मॉनिटायझेशनमध्ये होत नाही. म्हणजे चोवीस हजार व्ह्यू गेले होते माझ्या लॉंग व्हिडिओला आणि पाच हजार वॉच टाईम माझं कंप्लीट झालं होतं. पण त्या व्हिडिओला काही त्यांनी सस्पेन्शन लावलेलं आहे, तर मला तो व्हिडिओ अनलिस्टेड करावा लागला. पण असो, मी पुन्हा नवीन सुरुवात करायचा विचार करत आहे आणि इथून पुढे तुम्हाला नवीन नवीन छान छान व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. तर Stay Tuned. रोज सकाळी मी मिनी व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करीन आणि आठवड्यातून चार दिवस का असेना मी लॉंग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर तुम्ही या चॅनलला शेअर सबस्क्राईब अजूनही केलेलं नसेल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते लगेचच दाबा, कारण इथून पुढे fashion, beauty, lifestyle, mommy talks आणि मेंटल हेल्थ या सगळ्या वेगवेगळ्या विषयांवर मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. Bye bye.